मिरजेत नवकृष्णा व्हॅली चित्रकला महाविद्यालय मिरजतर्फे रांगोळी आणि चित्र प्रदर्शनाचे आयोजन. रांगोळीतून साकारली भारतीय संस्कृती, कला प्रदर्शन पाहण्यासाठीचे आवाहन प्राचार्य सूर्यकांत होळकर यांनी केले आहे. एबेनेजर फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली चित्रकला महाविद्यालय मिरजतर्फे रांगोळी आणि चित्रकला प्रदर्शनाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. रांगोळीतून समाजातील विविध घटकांचे व्यक्तिचित्र आणि भारतीय संस्कृती या ठिकाणी रांगोळीकारांनी अगदी हुबेहूब रेखाटली आहे. तसेच निसर्ग, व्यक्तिचित्र, रचनाचित्र अशी रंगांतून रेखाटलेल्या चित्रकलेचे प्रदर्शनही मांडण्यात आले आहे. तानाजी चौक लहान विठ्ठल मंदिरमध्ये हे प्रदर्शन आयोजित केलेले असून SANGLI, सातारा, कोल्हापूर आणि कर्नाटक राज्यातून आलेल्या कलाकारांनी या स्पर्धा आणि प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवला आहे. दिनांक 2 फेब्रुवारी रोजीपर्यंत हे प्रदर्शन मांडण्यात आलेले असून सर्व कलारसिकांनी हे प्रदर्शन पाहण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्यावी असे आवाहन नवकृष्णा व्हॅली चित्रकला महाविद्यालय प्राचार्य सूर्यकांत होळकर यांनी केले आहे. या संस्थेच्या अध्यक्षा मेरी करा, उपाध्यक्षा पॉल करा यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक सुमेध कुलकर्णी, व्यवस्थापक पूजा सकटे यांनी संयोजन केले आहे.
मी प्राचार्य सूर्यकांत होळकर, नवकृष्ण व्हॅली चित्रकला महाविद्यालय मिरज. एबेनेझर फाउंडेशन संचलित नवकृष्ण व्हॅली चित्रकला महाविद्यालय हे गेली 3 वर्ष झालं मिरजेमध्ये कलेचं एक उच्च शास्त्रशुद्ध शिक्षण देणारी कला महाविद्यालय म्हणून शासन मान्य असलेलं हे कला महाविद्यालय असून यावर्षी आम्ही या कला महाविद्यालयाच्या अंतर्गत कला महोत्सव 2024 हा आयोजित केलेला आहे. त्या अंतर्गत रांगोळी प्रदर्शन, चित्र प्रदर्शन तसेच प्रत्यक्ष निसर्ग चित्रण डेमॉन्स्ट्रेशन या सगळ्या गोष्टी आम्ही यावर्षी या ठिकाणी आयोजित केलेल्या असून 2 तारखेला प्रत्यक्ष व्यक्तिचित्रण प्रात्यक्षिक आयोजित केलेलं आहे. 3 तारखेला प्रत्यक्ष निसर्ग चित्रण स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून बऱ्याचशा कला महाविद्यालयातील विद्यार्थी तसेच चित्रकार सहभागी होणार आहेत आणि हा मोठा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला आहे. कला रसिकांनी आणि मिरज नगरीतील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करत आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.